स्टेजवरील सर्व मान्यवर, स्टेज समोरील सर्व मान्यवर आणि समस्त घोसाळी गाव परिवारातील भाविक, हितचिंतक, माहेरवासी आणि पाहुणे मंडळी, सर्वप्रथम तुम्ही माझा इथे सन्मान केला आहे त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानित आहे. आणि हा केवळ माझा सन्मान नाही तर प्रत्येक नंदाखालकरांचा आणि वसई धर्मप्रांताचा हा सन्मान आहे असं मी समजतो. आपण आज आपल्या क्रुसाला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून आनंद उत्सव करण्यासाठी, गौरव करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. या प्रसंगी मला एक घटना आठवते. एका पॅरिशमध्ये जेव्हा पॅरिशची व्हिजिट करत होतो तेव्हा त्या कुटुंबाने मला सांगितलं की आमचा बाजूला क्रॉस आहे. तर व्हिजिटिंग झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा त्या कुटुंबाला विचारलं, तुमचा क्रॉस कुठे दिसत नाही तो? तर ते मला म्हणाले, आपला तसा क्रॉस नाही, आमचा क्रॉस आहे, शेजाऱ्यांबरोबर क्रॉस आहे. जोक सपाट, विनोद बाजूला सारता, आपला क्रॉस, श्रद्धेचा क्रॉस, ख्रिस्ती अस्तित्वाचा क्रॉस आपल्याला समेटाची शिकवण देते. त्यानंतर दुसरा एक जोक मी सांगतो. एकदा शुभवर्तमानामध्ये शिकवण दिली होती की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्हाला जर माझं शिष्य व्हायचं असेल तर तुम्ही आपला वधस्तंभ उचलला पाहिजे आणि सर्व ठिकाणी गेले पाहिजे. एक ज्येष्ठ नागरिक मिसाला आले होते, त्यांनी फादरांचं सरमण ऐकलं आणि फादरांनी त्यांना सांगितलं की घरी गेल्यानंतर तुम्ही आपला वधस्तंभ उचलून फिरायला निघा, चालायला लागा, वधस्तंभ सोडू नका. हा माणूस घरी गेला, त्यांची पत्नी स्वयंपाकघरामध्ये ब्रेकफास्ट करत होती, ह्याने तिला उचललं आणि ओटीवर नेतो, ओसरीत नेतो, रूममध्ये नेतो. ती सांगते, अरे झालं काय? फादराने सांगितलंय आपला वधस्तंभ उचला आणि फिरा. सांगायचं तात्पर्य, आपला वधस्तंभ आपण लक्षात घेतला पाहिजे. आपल्या मुक्तीचं ते चिन्ह आहे असा एक लेख शतशःमध्ये आहे, परंतु ते खरोखर योग्य आहे. आपला हा वधस्तंभ आपल्याला तारणाचा मार्ग दाखवतो आणि त्या तारणाच्या मार्गाने आपण वाटचाल केली तर निश्चितच आपला वधस्तंभ आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणुकीप्रमाणे मत्तयच्या शुभ शुभवर्तमानामध्ये अध्याय अकरा ओवी अठ्ठावीसमध्ये माझं जू सोयीचं आहे आणि माझे ओझे हलके आहे. मित्रांनो, आपण शताब्दी वर्षाची सुरुवात गांधी जयंतीच्या दिवशी मोठ्या दिमाखामध्ये केली आणि त्यावेळेला मी उपस्थित होतो आणि आपण तीन चार ठिकाणी आपल्या या शताब्दी महोत्सवाचे स्मारक म्हणजे गेट्स बनवले होते. त्याचं चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांचा सहभाग घेऊन आणि पंच्याहत्तरी आणि पन्नाशी साजरा करणाऱ्या दाम्पत्यांना आणि व्यक्तींना आपण पुढे केलं आणि त्यांच्याद्वारे एक आगळावेगळा शताब्दीचं वर्षाचं उद्घाटन सोहळा आपण पार पाडला. आज आपण शताब्दी वर्षाचा जो क्रॉस आपण उभारला आहे, नूतनीकरण केलेलं आहे, त्या क्रॉसचा आशीर्वाद विधी पार पडला आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण शताब्दी वर्षानिमित्ताने जे विविध सांस्कृतिक आणि वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याचं आपण स्टेज प्रोग्राम करणार आहोत. या शताब्दी वर्षाची वाटचाल सुरू आहे आणि ती माझ्या मला वाटते की डिसेंबरपर्यंत पुढे चालू राहणार आहे. डिसेंबर वर्षामध्ये जुबली वर्षाची देखील सांगता आपण करणार आहोत. पण शताब्दी वर्षाचा ची सांगता ही शताब्दीनंतर पूर्णविराम झाली पाहिजे नाही आणि म्हणून मी शताब्दी महोत्सव वर्षाच्या कमिटीला समितीला विनंती वजा जणू काही आदेश देईन की आपल्याला शताब्दी वर्षाचा सांगता सोहळा हा सेंटरच्या पायाभरणीनेच करायचा आहे. त्यासाठी आता आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. प्रिय घोसाळी गाव परिवारातील बंधू भगिनींनो, मला तुम्हाला विचारायचं आहे, शंभर वर्ष अगोदर रोजीबाईच्या स्वप्नात देखील होतं का की माझ्या नवऱ्याच्या झुजाच्या नावाने जो क्रॉस मी देणार आहे तो इतक्या वैभवाने साजरा होणार आहे? होतं कोणाच्या लक्षात? रोजीबाईने तो क्रॉस दिला आणि आज शंभर वर्ष त्याचं नाव काढलं जात आहे आणि येणाऱ्या शंभर वर्षामध्ये रोजीबाईला कोणी विसरू शकत नाही.
आणि म्हणून मी आपणास विनंती करतो, जसं फ्रान्सिस सरांनी सांगितलं की जागेचा प्रश्न नाही, आपल्या ऐक्याचं आणि आपल्या उद्देशाचं किंवा तळमळीचा हा प्रश्न आहे. आपल्याला पाच ते दहा गुंठे जागा हवी आहे, जास्त मिळाली तर बरीच आहे, पण निदान पाच ते दहा गुंठ जमिनीसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. जागा कुठेही असो, एकाने मला वाटतं सुरुवात करावी. बघा, तुम्ही ही जागा इथेच ठेवून जाणार आहात, पण ती जागा जर सत्कृत्याला लागली, ती जागा जर सत्कर्माला लागली तर पिढ्या येतील आणि पिढ्या जातील, तुमचं नाव राहील, कारण तुम्ही ती दान केली. आणि म्हणून घोसाळी गाव परिवारातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मला आव्हान करायचं आहे की कुठेही एखादी जागा द्यायला सुरुवात करा आणि बाजूबाजूच्याला सांगा, रस्ता नसेल तर रस्त्यासाठी दुसऱ्यांनी जागा द्या आणि रस्ता तयार करा, प्रभूसाठी मार्ग तयार करा आणि पुढचा कार्यक्रम त्या जागेवर व्हावा. म्हणून या शतक वर्षाच्या कार्यक्रमाचा आपण एक निश्चय करूया. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या या शतक महोत्सवाची वाटचाल ही आपल्या श्रद्धेची वाटचाल आहे हे आपल्याला लक्षात येईल. जुबली वर्षामध्ये पोप फ्रान्सिस ह्यांनी आपल्याला तीर्थयात्रा करण्यासाठी आमंत्रित केलं आहे आणि तीर्थयात्रेसाठी तीर्थस्थान हवं असतं. मला वाटतं की आपल्या क्रॉसच्या ज-, श-, शतोत्तरी वर्षानिमित्ताने आणि जुबली वर्षाचं स्मारक म्हणून आपण घोसाळी गावाचं सेंटर एक तीर्थस्थान म्हणून उभारण्यासाठी कटिबद्ध होऊया. त्यासाठी सर्वांनी विचार करूया, प्रयत्न करूया. शतक महोत्सवी समितीला मी विनंती करतो, आतापासून डबल कामाला लागा. आतापर्यंत आठ महिने तुम्ही जे काम केले आहे त्याच्यापेक्षा जास्त काम, आणि कोणाकोणाला अप्रोच होता येईल त्यांना अप्रोच होण्याचा प्रयत्न करा. माझी गरज लागली मी ऑनलाईन फोन करून मदत करण्याचा प्रयत्न करीन. Thank you, God bless you.